वळूयात पुढच्या मोठ्या बातमीकडे. मुख्यमंत्री पदासाठी एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांची devendra fadnavis यांनाच पसंती असल्याची माहिती आता यावेळेस सूत्रांनी दिलेली आहे. तर भाजपचे सर्वात जास्त एकशे बत्तीस आमदार आहेत आणि त्यांचा स्ट्राईक रेट सुद्धा सर्वात जास्त आहे. भाजपसह त्यांना पाठिंबा देणारे पाच अपक्ष, राष्ट्रवादीचे एक्केचाळीस अशा एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांनी फडणवीस हेच मुख्यमंत्री हवे ही आग्रही मागणी केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप कोर कमिटी त्यांच्या नावाला अनुकूल आहे आणि भाजप हायकमांडपर्यंत या भावना पोहोचवण्यात आलेल्या आहेत. खरं तर ही मोठी बातमी आहे, कारण devendra fadnavis यांनाच मोठ्या प्रमाणात पसंती असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे नेमकं eknath shinde यांचं काय होतं, eknath shinde उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होतात का, असे एक न अनेक प्रश्न सध्या उपस्थित झालेले आहेत. मात्र अजित पवार यांच्या पक्षासह पाच अपक्षांचा सुद्धा devendra fadnavis यांनाच पाठिंबा असल्याचं बघायला मिळतंय. तर त्यामुळे आता नेमका भाजप हायकमांडचा नेमका काय निर्णय असतो हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल, कारण राज्यात सर्वात जास्त जागा या भाजपनंच यंदा काबीज केलेल्या आहेत. तर मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांना पसंती आहे. भाजप एकशे बत्तीस, राष्ट्रवादी एक्केचाळीस आमदार आहेत, तर पाच अपक्षांनी सुद्धा devendra fadnavis यांनाच पाठिंबा दिला. त्यामुळे एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांचा पाठिंबा हा devendra fadnavis यांनाच असल्याचं बघायला मिळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.